आजच्या ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा शनिवारी शुभारंभ. कृषी मंत्री फडणवीसांनी जाहीर केलेले पॅकेज फसवे, नुकसानग्रस्त महाराष्ट्रासाठी मोदींनी विशेष पॅकेज द्यावे. एन एच एम कर्मचाऱ्यांना पंधरा टक्के मानधन वाढ, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. सरकारने मदतीच्या नावे शेतकऱ्यांची फसवणूक केली, आकडे फुगवून दाखविले, विरोधकांचा आरोप. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन हजार पाचशे नऊ कुटुंबियांना मिळणार प्रत्येकी पंधरा हजारांची मदत. शाळांमध्ये मराठी भाषा, राज्यगीत गायन अनिवार्य, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे. बँक देणार ग्राहकांना झटका, एक नोव्हेंबरपासून ऑनलाईन सेवांसाठी शुल्क वाढवण्याची तयारी सुरू. पीएनपीच्या ताफ्यात नव्या वर्षात दाखल होणार तब्बल डेकर बस, शहरातील पाच मार्गावर प्रत्येकी बस धावणार. मराठवाड्यात एक हजार चौसष्ट शाळांचे नुकसान, बेचाळीस कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी लागणार. नागपूर मार्ग एक नवीन अमृत भारत एक्सप्रेस, मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाला दिवाळी भेट. दीक्षाभूमीचा विकास झाला म्हणजे कामाची माहिती द्या, हायकोर्टाने दिले आदेश. सिंगम शिवदीप लांडे आता निवडणुकीच्या रिंगणात. शिवसेनेच्या नेत्यांचा जावयांची बिहार विधानसभेसाठी जोरदार तयारी. बोगस मतदार नोंदणी प्रकरणी कराड येथे गणेश पवार यांचे उपोषण सुरू, विविध संघटनांचा पाठिंबा. विदर्भातील औद्योगिक वस्तीमध्ये तब्बल एक हजार दोनशे छेचाळीस युनिट बंद, हायकोर्टाकडून गंभीर दखल. श्री साईच्या चरणपादुका नागपुरात, विविध राज्यातील भाविकांची मांदियाळी. पुष्पा चित्रपटातील स्क्रीन चोरली, गडचिरोलीत वनरक्षकांच्या मदतीने सागवान लाकडाची तस्करी, वनविभागात खळबळ. अयोध्यामध्ये सिलेंडरचा भीषण स्फोट, घर कोसळून पाच जणांचा मृत्यू, अनेक जण अडकल्याची भीती. आजचे सोन्याचे भाव जाणून घ्या. बावीस कॅरेट एक लाख तेरा हजार सहाशे चाळीस रुपये, चोवीस कॅरेट एक लाख चोवीस हजार साठ रुपये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.